नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो आहे आज गोंदेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर आपण अ, सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा पूर्ण.
अशोक पुंडलिक भोसले.
तर अशोक भाऊ भोसले आणि प्रतापभाऊ भोसले, संदीपभाऊ भोसले यांनी Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल बेसल डोस जवळजवळ ग्रुप मिळून बऱ्याच शेतकरी बांधवांनी इथं गोंदेगाव गावामध्ये घेतलेलं आहे आणि गेल्या वर्षी पण त्यांनी वापरलेलं होतं. आणि हा उन्हाळी कांद्याचा त्यांचे चाळ आहे, जवळजवळ ही एक चाळ भरलेली आहे, इकडची एक चाळ भरलेली आहे, साठ फुटी चाळ आहे पूर्ण.
साठ फुटाची बोर.
आणि तिकडं पण परत एक दुसरी चाळ आहे, ती पण लोड झालेली तिकडं. तर उन्हाळी कांदे आहे, त्याला बघू शकता तुम्ही, कांद्याला डबल पत्ती माल आहे बरं का. कांद्याला कलर, क्वालिटी, साईज एकदम डबल पत्ती माल आहे आणि कलर बघू शकताय तुम्ही. म्हणजे हा जो माल आहे मार्केटला एकदम हायेस्ट जाऊ शकतोय. आणि शेतकरी बांधवांनी जे Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेले आहे, तर ते जे दिवसेंदिवस आपण रासायनिक खत वापरतो, तर रासायनिक खत वापरल्यानंतर कांदे चाळीमध्ये जास्त दिवस टिकू शकत नाही. कारण की आपण अं, काय करतो, तळामध्ये पण एन पी केस टाकतो प्रथम अन्नद्रव्ये, दुय- अं, परत सेकंड डोसला पण एन पी केचाच मारा होतो प्रथम अन्नद्रव्ये, आणि परत निंदणीच्या टायमाला पण एन पी केस मारतो. तर आपलं हे जे बायोलॉजिकल बुरशीजन्य खत आहे याच्यामध्ये बॅक्टेरिया ग्रेडमध्ये येतं आहे फंगस बायो फर्टिलायझर, त्याच्यानंतर बोनोमिल पावडरच्या काही गोण्या देतो, पोटॅशची गोणी देतो, bio power six G plus मायक्रोरायझाची एक बॅग देतो आपण, निमशक्ती पॉवरची एक बॅग देतो. अशा सहा प्रकारच्या बेसल डोस आपण किट बनवलेले आहे कांदा स्पेशल म्हणून. तर सहा प्रकारच्या बॅग जवळजवळ दोनशे पासष्ट किलो जे खत आहे एका एकरासाठी बेसल डोसला आपण टाकायला लावतो. ते टाकल्यामुळं रासायनिक खताचा जो अं, वापर आहे तो पन्नास टक्क्यावर जातो. आणि रासायनिक खत पन्नास टक्के जर टाकलं आणि पन्नास टक्के ह्या तीन गोण्यांच्या किमतीत तुमच्या सहा गोण्या पडताय पंचेचाळीसशे रुपयाला. आणि साधारणतः जर तुम्ही जर हे खत तुमच्या रासायनिकच्या तुलनेमध्ये परवडेबल आहे आणि साधारणतः डबल खत पडलं जातं. आणि त्याच्यामुळे कांद्याची जी प्रत आहे, कांदा टिकाऊ कांदा निघतो आणि कांदा टणक आणि कलर, क्वालिटी, साईज चांगली असते. नंतर इतर रासायनिक खत वापरणारे शेतकऱ्यांचे कांदे जर बघितलं तर मार्केटला पूर्ण त्यांचं सडके कांदे त्यांना मार्केटला न्यावा लागतात. कांद्याची टिकवण क्षमता असते ती एकदम कमी असते रासायनिक खतावरची. आणि बायोलॉजिकल बुरशीजन्य खत वापरल्यामुळं कांद्याची प्रत चांगली निघते, कांद्याला कलर, क्वालिटी, साईज चांगली निघते, म्हणून मार्केटला पण हायेस्ट कांदे जातात. तर आपल्या कांद्याला कसा आवरेज निघाला चालू वर्षी?
अं, एकरी सात ट्रॅक्टरचं निघालं.
एकरी बघू शकताय शेतकरी बंधू बांधवांची प्रतिक्रिया की एकरी जवळजवळ त्यांना सात ट्रॅक्टरचा ॲव्हरेज मिळालेला आहे आणि लेट लागवड झालेली होती.
तरी लेट लागण झाली होती.
गेल्या वर्षापासून जवळजवळ ते वापरताय आणि त्यांना चांगले रिपोर्ट आल्यामुळे ते पुन्हा खत दरवर्षी वापरताय. आणि आता पण त्यांना टोमॅटोला दिलेले आहे, टोमॅटोला पण चांगले रिपोर्ट मिळालेले आहेत त्यांना. तर इतर शेतकरी बांधवांनी पण Jay Kisan Green India Technology कंपनीचे खतं एकदा अवश्य वापरून बघा आणि असे नवनवीन व्हिडिओ जे शेतकरी बांधवांचे जे त्यांनी कष्टाने मेहनतीने जे उत्पादन घेतलेलं आहे त्यांचे व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर आमचं Jai Kisan Green India Technology YouTube चॅनलवर तुम्ही बघू शकताय. तर व्हिडिओ आवडल्यास तुम्ही Jai Kisan Green India YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी बांधव.
नमस्कार नमस्कार.